हे काम जसं आत्ता आपण भूमिपूजन केलंय, मध्ये आता आचारसंहिता लागेल, पण पुन्हा एकदा आपण आमदार होऊन चौथ्यांदा या कामाचं उद्घाटन पण आपण करूया, हे तुम्हाला मी शब्द देतो. आता मला जर माझ्या हस्ते परत चौथ्यांदा आमदार करून जर उद्घाटन करायचं असेल तर आता तुम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या लोकांना जबाबदारी घ्यावी लागेल, हे लक्षात ठेवा. एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती असं नाही की तिथं आपलं काम नाही.
महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते नुकतेच महाड एस टी आगारातील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. हा संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होणार असून या कामासाठी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी आमदार गोगावले यांनी मंजूर करून आणला आहे आणि लवकरच या कामाला आता सुरुवात होणार आहे. बऱ्याच कालावधीपासून एस टी आगारातील रस्त्याची दुरावस्था झाली होती, मात्र आता या रस्त्याचे काम सुरू होणार असल्याने प्रवासी व नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. या भूमिपूजन सोहळ्याला आमदार गोगावले यांच्या समवेत एसटीच्या विभागीय व्यवस्थापक श्रीमती जोशी, विभाग नियंत्रण श्री घोडे, महाड आगार प्रमुख फुलपगारे, व्यवस्थापक शिवाजी जाधव, त्याचप्रमाणे महायुतीतील शिवसेनेतर्फे रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, जिल्हा समन्वयक विजय सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, भाजपातर्फे जिल्हा सरचिटणीस बिपिन भामुनकर, आरपीआयचे कोकण प्रदेश संघटक केशव हाटे, तालुका सेक्रेटरी लक्ष्मण जाधव, उपाध्यक्ष अशोक मोहिते, प्रमोद शिर्के, तालुका अध्यक्ष मोहन खांबे, शिवसेना महिला आघाडीतर्फे जिल्हा प्रमुख निलिमा घोसाळकर, माजी पंचायत समिती सभापती सपना मालुसरे, महाड शहर प्रमुख विद्या देसाई, माजी सरपंच प्रेरणा सावंत, तसेच युवासेनेचे प्रमुख पदाधिकारी पप्प्या अंबावले, सिद्धेश मोरे, सिद्धेश पाटेकर, राजू पावले आदी उपस्थित होते.
आम्ही इथे कॉन्क्रीट करण्याचा जवळजवळ एकाहत्तर लाख रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन केलंय. उद्या मा-, माणगावच्या एस टी डेपोतलं पण तेवढंच काम आहे, त्याचंही भूमिपूजन करतोय. त्यानंतर इथे एक सुलभ शौचालयाची वास्तू उभी राहिलेली आहे. आणखीन उर्वरित जे काय काम राहिलेलं आहे या एस टी डेपोच्या आसपासचं, जवळपासचं आणि कार्यशाळेचं, त्याची पण कामं आम्ही लवकरच शक्यतो मी पाहतो की पुन्हा एकदा औद्योगिक विकास महामंडळाकडून आणखीन जर एकाद कोटी जर मिळाले तर हे राहिलेली बाकी पण कामं उरकण्याचा माझा मानस आहे आणि तेवढा मी प्रयत्न करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.